आज आपण या व्हिडिओमध्ये उद्यापासून म्हणजेच शनिवार 1 फेब्रुवारीपासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जानेवारी महिन्याचा आजचा शेवटचा दिवस. उद्या शनिवारपासून February महिन्याला सुरुवात होईल. उद्या 1 तारखेला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात सर्वसामान्य जनतेला खुश करण्यावर सरकारचा भर असेल. तसेच उद्यापासून अनेक महत्त्वाचे नियम देखील बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया उद्या 1 February पासून काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. UPI पेमेंटचे नियम बदलणार. उद्यापासून UPI संबंधित नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. NPCI म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने काही UPI व्यवहार म्हणजे UPI transaction block करण्याचा निर्णय घेतला आहे. हे नवीन नियम उद्यापासून म्हणजेच 1 February पासून देशभरात लागू होतील. या संदर्भात नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने एक परिपत्रक देखील जारी केले आहे. 1 February पासून विशेष कॅरेक्टर्सने बनवलेल्या जसे की @, hash, dollar sign इत्यादी ID सह व्यवहार स्वीकारले जाणार नाहीत. व्यवहार फक्त अल्फा न्यूमेरिक अक्षरे वापरून बनवलेल्या वापरकर्त्यांच्या ID द्वारे स्वीकारले जातील. जे लोक या नियमांचे पालन करणार नाहीत त्यांच्या ID block केल्या जातील, म्हणजे त्यांच्या ID बंद केल्या जाणार आहेत व तसेच स्वतंत्र ट्रान्झॅक्शन ID generate केल्यास पेमेंट फेल होईल. तर नंबर 2, शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर. शेतकरी बांधवांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच RBI ने शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी तारणमुक्त कर्जाची रक्कम आता 2 लाख रुपये केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणत्याही तारणाशिवाय म्हणजेच काही गहाण न ठेवता 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज सोप्या पद्धतीने मिळणार आहे. याआधी शेतकऱ्यांना 1.60 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळत होते. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयामुळे KCC किसान क्रेडिट कार्ड धारकांच्या संख्येत देखील मोठी वाढ होणार आहे. हा नियम 1 जानेवारी 2025 पासून लागू देखील करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी देशातील सर्व बँकांना मोठ्या प्रमाणावर जनजागृती मोहिमा राबवण्याच्या सूचना देखील रिझर्व्ह बँकेने दिल्या आहेत. आता नंबर 3, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल. देशातील सर्व सरकारी तेल कंपन्या जसे की Indian Oil Corporation Limited IOCL, Bharat Petroleum Corporation Limited BPCL आणि Hindustan Petroleum Corporation Limited HPCL या सरकारी कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 तारखेला घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात किंवा त्यात सुधारणा करतात. उद्या शनिवार 1 फेब्रुवारी रोजी देखील गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार सरकारी तेल कंपन्या यावेळी गॅस ग्राहकांना दिलासा देण्याची शक्यता आहे, म्हणजेच गॅसच्या किमती कमी देखील होऊ शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.